परवाना नोंदणी आणि व्यावसायिक परवानगी नसताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या वीस बाईक टॅक्सी चालकांवरती आर टी ओच्या वायुविक पथकाने ठाण्यामध्ये कारवाई करत पन्नास हजारांपर्यंत दंडात्मक कारवाई केली आहे या ऑपरेशन दरम्यान अनेक बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक वाहन नोंदणी प्रवासी विमा संरक्षण नव्हते बेकायदेशीरित्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून प्रवासी उचलणाऱ्या दुचाकी चालकांमुळे कायदा सुरक्षा आणि वाहतूक शिस्त धोक्यात आली होती नागरिकांकडून सातत्याने तस्करी मिळाल्यानंतर प्रादेशिक परिवहन अधिकाराने हेमांगी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष वायुवेग पथक तयार करून कारवाई राबवली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे या कारवाईनंतर बेकायदेशीर बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून अनेकांनी ॲप्समधून स्वतःचं वाहन हटवल्याचं सूत्रांकडून समजत आहे तसेच अधिकृत पद्धतीने नोंदणी व परवाना घेऊनच प्रवासी सेवा द्यावी अन्यथा अजून कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही परिवहन विभागाने दिला आहे परवानग्याशिवाय प्रवासी सेवा देणे हा कायद्याचा भंग असून यामुळे प्रवाशांच्या सुरक्षतेचा मोठा प्रश्न निर्माण होतो बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक विमान असतो गाडी खाजगी वापरांसाठी नोंदवलेली असते त्यामुळे अपघात झाल्यास विमा कंपनी जबाबदारी घेत नाही अशी माहिती हेमांगिनी पाटील यांनी दिली आहे ठाण्यातील रिक्षा युनियनने या कारवाईचं स्वागत केलं आहे बाईक टॅक्सी चालक बिनधास्पणे प्रवासी नेत होते त्यांना ना परवाना होता ना नियम त्यामुळे प्रामाणिक वाहन चालकांचे मोठे नुकसान होत होते असे एकता रिक्षा चालक मालक सेनेचे से सचिव सतीश भोसले यांनी सांगितलं